त्याच्या करता महत्वाचा विषय की गेल्या अडीच तीन वर्षापासून ज्या पुणे महानगरपालिकेची निवडणुका होत नाहीत याला सर्वस्वी जबाबदार राज्य शासन आहे की राज्य शासनाने स्वतःच्या सेफ साईड साठी स्वतःला अनसिक्युअर ही लोक फेल करत फेल करतात म्हणून हे निवडणुका घेत नाहीत जर निवडणुका झाल्या असल्या इथून मागे तर पाहिलं तर गेल्या तीन वर्षामध्ये पुणे शहर तुंबण्याचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलंय कारण प्रशासनावरती अंकुश ठेवणार नाही प्रत्येक राज्यातला प्रत्येक पक्ष मग ती भाजप असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल काँग्रेस असेल मनसे असेल सगळे पक्ष आज स्वतःला सेफ करण्यामध्ये गुंतलेले आहेत त्यामुळे मला वाटतं की यांचं कोणाचं शहराकडे लक्ष राहिलेलं नाहीये नालेसफाई कोण करतय नाही करतय बिलं कोणाची निघतात नाही निघतात हे कुणीच बघायला तयार नाहीये त्यामुळे आजची पुण्याची जी अवस्था झालेली आहे पुण्याच्या पुणे शहरातील रस्त्यांचे जे ओढे झालेत याला सर्वशी जबाबदार ही पालिका प्रशासने आणि राज्य शासने काल पण त्याला मला वाटतं की त्याला बंदी आपण शहरामध्ये करू शकत नाही कारण या शहरामध्ये गेल्या मी तर पंधरा वर्ष नगरसेवक आहे पंधरा वर्षामध्ये मी नुसतं पुणे शहराच्या बाहेरून रिंग रोड होणार हीच घोषणा ऐकते पण रिंग रोड काय होत नाहीये जोपर्यंत हा रिंग रोड होत नाही त्यामुळे पुणे पास आउट होणारे अनेक नॅशनल हायवे जसं की तुम्ही बघितला तर आपला सोलापूर रोड आमचा सातारा रोड हे सगळे शहरातलं जाणारे रस्ते आहेत त्यामुळे हे शहरातलं जाणारे नॅशनल हायवे आहेत ह्याच्यावरती पहिल्यांदा रिंग रोडचं काम झालं पाहिजे नाही तर अशा प्रकारे नाहक पुणेकरांचा बळी जात राहणार आणि त्याला सर्व एक चांदणी चौक झाला म्हणून काय पुणे शहर विकसित झालं असं नाही आहे जे चित्र निर्माण केलं जातं जे व्हिडिओज व्हायरल केले जातात मला वाटतं की शहरातल्या मध्यवर्ती भागातल्या रस्त्यांकडे सुद्धा लक्ष देणं फार गरजेचं आहे शहरातली अवजड वाहने उदाहरणार्थ मी अनेक वर्षापासून सांगतोय की शहरातल्या एस टी या हद्दपार झाल्या पाहिजेत शहराच्या पी एम पी एम एलचे जे, जे वर्कशॉप आहेत हे शहरातलं हद्दपार झाले पाहिजेत शहराच्या आउटस्कटला ज्या महानगरपालिकेच्या एम्युनिटी स्पेस आहेत त्या ॲम्युनिटी स्पेसवरती हे सगळं गेलं पाहिजे तर नुसतंच तुम्ही म्हटलं की बाहेरच्या गाड्या येतात बाहेरच्या गाड्या अशा किती येतात परंतु त्यांच्यापासून जे अपघात होतात तो मी मागाशी बोलल्याप्रमाणे याच्यावरती एखाद्याच्या मृत्यूस कारणीभूत होतात त्या तीनशे चार आणि तीनशे चार अशी दोन कलम आहेत मला वाटते की एखादा खऱ्या अर्थानं तर निष्काळजीपणाने अपघात झाला असेल तर त्याच्यावरती अपघातामध्ये तीनशे चार अ दाखल नव्हता तीनशे चारच दाखल झाला पाहिजे जेणेकरून त्याला त्या संबंधित आरोपीला त्या निष्काळजीपणाने गाडी चालवली म्हणून त्याला तो जेलमध्ये जाईल आणि त्याला लक्षात येईल की आपली काहीतरी चुकी झाली परंतु पोलीस असं करत नाहीत पोलीस तीनशे चारचाच गुन्हा तीनशे चार अचा गुन्हा दाखल करतात आणि जो कोर्शेमध्ये झाला ते जरी जामीन होतो आणि त्याच्यानंतर मग लोकांना रस्त्यावरती यावं लागतं आता जो प्रकार आई माता मंदिरापैकी झाला जो प्रकार चांदणी चौकात झाला जो प्रकार कात्र झाला गेल्या दोनशे दोन चार दिवसामध्ये याच्यामध्ये नाहक लोकांची बळी गेले आणि ह्या वेळेस आता काय झालं की पब्लिक आक्रमक झाले मग पब्लिक अशा वेळी काय करतं पहिले तर गाड्यांची तोडफोड करतं संबंधित ड्रायव्हरला मारहाण करत याच्यामधून जर एखादा व्यक्ती मैत झाला मग त्याला कोण जबाबदार मला वाटतं की याच्यामध्ये पोलिसांनी विशेष लक्ष घालून तीनशे चारचे गुन्हे दाखल केले पाहिजेत नाही अण्णांचं मनापासून अभिनंदन मी करेल आणि मला वाटतं की ज्या कारणांसाठी अण्णांना मंत्रीपद दिले त्याच्यामधनं अण्णा थोडं आता दिल्लीतनं पुण्यात पण येतील आणि पुण्यामध्ये आल्यानंतर ना अण्णांनी थोडं पुणे शहरातल्या रस्त्यांवरती कारण अण्णा पुणे शहराचे दहा वर्ष स्वतः नगरसेवक आहेत अडीच वर्ष महापौर होते स्टँडिंग कमिटी त्यांच्याकडे होती त्यामुळे त्यांनी थोडं पुण्यातल्या रस्त्यांवरती वाहतूक पुण्यातले फ्लायओव्हर्स याच्यावरती सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं जर आज एवढ्या वर्षानंतरनं पुण्याला मंत्रिपद मिळाले मंत्री, मंत्री पुण्यामध्ये होते परंतु निवडून आलेल्या लोकसभा सदस्यांना मला वाटतं पंचवीस तीस वर्षानंतर पहिल्यांदा मंत्री झाले तर अण्णांच्या माध्यमातून पुण्याचं चांगलं नियोजन होईल शहरातल्या रस्त्यांचं नियोजन होईल शहराच्या वाहतुकीचं नियोजन होईल आणि ते झालं तर खऱ्या अर्थानं मंत्रीपद मिळाल्यानंतर त्या मंत्रीपदाचं काहीतरी पुढे शहरा मिळालं असं सार्थ लागेल शेवटचा प्रश्न आहे की कुठे कमी पडला मी नाही खंत वाटत नाही लढलो ह्याला फार महत्व आहे कारण मला वाटते की घरात बसण्यापेक्षा लढलेलं बरं आणि मी लढलो आणि माझं स्वतःच मत नसताना मी ज्या भागामधनं पंधरा वर्ष नेतृत्व करतोय या भागामधलं एक सुद्धा मत नसताना पुणेकरांनी जे पुणेकर मी एक पोस्ट टाकली होती फेसबुकला जे पुणेकर घरी आल्यानंतर म्हणतात चहा पिणार का पाणी देऊ का जेवायला वाढू का त्याच पुणेकरांनी वसंत चौतीस हजार बारा मतं दिली म्हणजे मी पण एक पाहुणाच पुण्यामध्ये आलो होतो आ, तरी सुद्धा मला चौतीस हजार बारा मतं दिली जे काय कमी पडलं त्याचं आत्मपरीक्षण चालू आहे नक्की वसंत चुकला संघटना चुकली का अजून कोण चुकलं याचं आम्ही आत्मपरीक्षण करतोय आणि लवकरात लवकर नव्या जोमाने परत कामाला लागू आतापर्यंत का नाही दिसणार शंभर टक्के दिसतील विधानसभे दिसतील महानगरपालिकेत दिसतील सगळीकडे दिसतील तुम्हाला आणि मला वाटतं की माझं लढणं हा मा, माझा टार्गेट होता आणि दोन वर्षापासून तर मला सांगितलं जात होतं आपल्या लढायचे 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 आणि निवडणुका लढल्या गेल्या नव्हत्या मला वाटतं की माझा खरं आज राजसाहेबांना माझ्या वाढदिवसाची शुभेच्छा आणि या शुभेच्छा असताना त्यांनी काल जो निर्णय घेतला एकत्र लढण्याचा कदाचित हाच निर्णय लोकसभेच्या बाबतीत जरी एकत्र लढण्याचा असता तर वसुंधरे असूनच तिथंच असता परंतु आता असो त्या झाल्या वेळेला गोष्टी आता परत पुन्हा तिकडे जाणं नाही आहे तिकडून कुठून सुधारणा करून आत्मपरीक्षण करून काहीतरी मार्गक्रमण करावं लागेल मी म्हणल्याप्रमाणे कुठं कमी पडलो याचा शोध चालू आहे आणि बऱ्यापैकी मला वाटतं की त्याच्या शोध घेण्यामध्ये मी यशस्वी झालोय आणि भविष्यात महिना दोन महिन्यामध्ये निवडणूक आहेतच त्यावेळेस काय करायचं काय नाही करायचं ते